भारतातील एकशे एकोणचाळीस प्रतिष्ठित व्यक्तींना शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री या नागरी पुरस्कारांसाठी नावे जाहीर करण्यात आली होती. मंगळवारी सत्तावीस मे रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नवी दिल्लीत आयोजित कार्यक्रमात भारतातील अडुसष्ट प्रतिष्ठित व्यक्तींना पद्म पुरस्कार प्रदान करण्यात आले. मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते ashok saraf आणि प्रसिद्ध सुलेखक अच्युत पालव यांना देखील पद्मश्री पुरस्काराने गौरविण्यात आले. या पुरस्कार सन्मान सोहळ्याला आणखी कोणत्या दिग्गजांना गौरविण्यात आले? ashok saraf यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांच्या भावना, एकंदरीतच या सन्मान सोहळ्याविषयी जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. ज्येष्ठ अभिनेते ashok saraf यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. मनोरंजन विश्वातील त्यांच्या उल्लेखनीय कामासाठी त्यांना हा सन्मान देण्यात आला. त्यांनी आतापर्यंत अडीचशेहून अधिक चित्रपटांत काम केले आहे. शिवाय त्यांनी हिंदी चित्रपट मालिकांद्वारे आपल्या अभिनयाची छाप सोडली आहे. ashok saraf यांना सर्वजण प्रेमाने मामा असे म्हणतात. अशोक मामांचा जन्म एकोणीसशे सत्तेचाळीस साली मुंबईतच झाला. एकोणीसशे एकोणसत्तर पासून ते सिनेसृष्टीत कार्यरत आहेत. मराठी सोबतच त्यांनी अनेक हिंदी सिनेमांमध्येही काम केले. जानकी या चित्रपटातून त्यांनी अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. त्यानंतर त्यांनी आयत्या घरात घरोबा, अशी ही बनवाबनवी, बाळाचे बाप ब्रह्मचारी, भूताचा भाऊ, धूमधडाका यांसारख्या चित्रपटांत दमदार अभिनय करत प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य केले. पुढे ते विनोदी अभिनेता म्हणून लोकप्रिय झाले व हास्य सम्राट म्हणून त्यांची एक नवीन ओळख निर्माण झाली. सचिन पिळगावकर, लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबतचे त्यांचे चित्रपट खूपच गाजले. सिनेमांशिवाय ashok saraf यांनी रंगभूमीही गाजवली. हिंदी सिनेसृष्टीतही ashok saraf यांनी अभिनयाचा डंका गाजवला. सिंगममधील त्यांची भूमिका विशेष गाजली. याशिवाय गुप्त, कोयला, एस बॉस, करण अर्जुन, प्यार किया तो डरना क्या या सिनेमात त्यांनी भूमिका साकारल्या होत्या. अशोक मामांनी मंगळवारी पुरस्कार स्वीकारल्यानंतर सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आभार मानले आहेत. पद्मश्री हा सन्मान माझ्या जीवनातील एक विशेष क्षण आहे. मी महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो. माझ्या कुटुंबियांचे, सहकलाकारांचे आणि प्रेक्षकांचेही आभार मानतो. तुमच्या प्रेमाशिवाय हे शक्य झालं नसते. तुमचे प्रेम आणि आशीर्वाद कायम असंच असू द्या, असं त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटले आहे. मनोरंजन विश्वातील काही दिग्गजांचाही या सोहळ्यात पद्म पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार त्यांचे पुत्र उन्मेष जोशी यांनी स्वीकारला. तर मनोरंजन विश्वातील शास्त्रीय गायिका अश्विनी भिडे देशपांडे डॉक्टर विलास डोंगरे, सुभाष शर्मा आणि चेतन चिटणीस यांनाही पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. याशिवाय गायक पंकज उधास यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर अभिनेते नंदमुरी बालकृष्ण, अभिनेते अजित कुमार, फिल्म निर्माता दिग्दर्शक शेखर कपूर, अभिनेता अनंत नाग यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर गायक अरिजित सिंह, अभिनय प्रशिक्षक, थिएटर दिग्दर्शक बॅरी गॉडफ्रे जॉन, गायिका जसपिंदर नरुला, संगीतकार रिकी ज्ञान केज, लोकगायक भेरूसिंह चव्हाण, भक्तिगायक हरजिंदर सिंह श्रीनगरवाले, लोकसंगीतकार जोय नारायण बाथरी, शास्त्रीय गायिका के ओमानकुट्टी अम्मा, गायक महाबीर नायक, अभिनेत्री ममता शंकर, स्टंट दिग्दर्शक हसन रघु या दिग्गजांचा देखील पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. दरम्यान या पुरस्कार सोहळ्याने देशभरातील कला, संस्कृती, सामाजिक कार्य आणि विज्ञान क्षेत्रातील योगदानाला मानवंदना देण्यात आली. राष्ट्रपती भवनात झालेल्या या वर्षातील दुसऱ्या नागरी सन्मान सोहळ्यात उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. हास्य सम्राट अशोक सराफ अर्थात अशोक मामांचा आता कोणता चित्रपट तुम्हाला अधिक आवडला किंवा त्यांची अशी कोणती आठवण किंवा किस्सा आमच्यासोबत तुम्हाला शेअर करायला आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा आणि अशाच मनोरंजन विश्वातील माहितीसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.